महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणुका घ्यायला प्रकाश आंबेडकर यांचा कडाडून विरोध, आयोगाला विचारला थेट सवाल. मुंबई 16 मार्च 2024. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. निवडणूक आयोगाने देशात 7 टप्प्यात निवडणूक घेण्याचं जाहीर केलं आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान 19 एप्रिल रोजी होणार आहे, तर शेवटच्या टप्प्याचं मतदान 1 जून रोजी होणार आहे, तर 4 जून रोजी निकाल लागणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणूक घेणार असल्याचं निवडणूक आयोगानं जाहीर केले. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाला वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी कडाडून विरोध केला आहे. महाराष्ट्रात ना बर्फ पडत ना हिंसा होत, मग 5 टप्प्यात मतदान कशासाठी, असा थेट सवालच प्रकाश आंबेडकर यांनी विचारला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाला चांगलं धारेवर धरलंय. मी 1984 पासून निवडणूक लढवत आहे. मी आजपर्यंत निवडणूक काळात महाराष्ट्रात कुठेही गडबड झालेली पाहिली नाही, कुठे दंगा झालेला पाहिला नाही. एवढंच काय तर राज्यात दगड मारायला माणूसही मिळत नाही. राज्यातील 2 टप्प्यात होणाऱ्या निवडणुका 5 टप्प्यात घेण्याचं कारण काय? निवडणूक आयोगानेच याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे, अशी मागणीसुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे.
महाराष्ट्रामध्ये इलेक्शन मी 84 पासून लढतोय, कुठेही दंगा झालेला नाही, एक दगड मारायला माणूसही त्यावेळेस मिळत नाही. अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये दोन फेजेसचे निवडणुकीच्या हे 5 फेजेसमध्ये घेऊन जाणं याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशननी दिलं पाहिजे. इथे बर्फ पडत नाही, या महिन्यामध्ये पाऊस पडत नाही किंवा या महाराष्ट्रामध्ये दळणवळण असं नाही की घोड्याने जावं लागतंय, हत्तीने जावं लागतंय, असा एकही प्रदेश नाही. रिझर्व्ह पोलीस पाहिजे फोर्स तेवढा आहे, ऍडमिनिस्ट्रेशनचा स्टाफ आहे तोही या ठिकाणी आहे. आणि मग 5 फेजेसमध्ये काय घेतला याचा असताना खुलासा करावा. ऍडमिनिस्ट्रेशनने जे आम्हाला असताना 2-3 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, वॉर्न केलं होतं, ते आज अस्तित्वामध्ये आलेलं आहे. इलेक्शन कमिशनने स्वतःला एका चर्चेच्या घेऱ्यामध्ये घेतलं आणि अनेक जण आता विचारणार आहेत की शांतता महाराष्ट्र हा अशांतता इलेक्शन कमिशन करायला निघालेला आहे का?
आणि त्याच्यामुळे पुन्हा आमची असणारी विनंती राहणार आहे की महाराष्ट्राच्या इलेक्शन दोन फेजेसमध्ये घ्याव्या, 24 एका वेळेस, 24 दुसऱ्या वेळेस. ही तर शांततेने पार पडतील. इलेक्शनच्या संदर्भातली कुरकुर कुरकुर चालते, पण कोणीही त्याच्यावरनं दंगा, धोपट, मारामाऱ्या अमुक असं काही झालेलं नाही. जे काही दंगा, धोपट, मारामाऱ्या झालेल्या आहेत ते निवडून आलेल्या आमदारांनी केलेले आहेत, उमेदवारांनी केलेल्या नाहीत. त्याच्यामुळे दोन फेजेसमध्ये ह्या निवडणुका आणाव्यात अशा रीतीचा आम्ही एक टेलिग्राम पक्षाच्या वतीने इलेक्शन कमिशनला पाठवणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.